आवाका जो माणूस आज पेलत होता, ज्यांना अगदी तळागाळातल्या माणसाच्या सुखदुःखाची जाण होती, असा एक अभ्यासू नेता सकाळी सहा वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत काम आणि काम, लोकांच्या कामात राहणारं हे व्यक्तिमत्व, अतिशय परखड बोलणारं पण सत्य बोलून काम करणारा हा नेता दुर्मिळ असतो राजकारणामध्ये. बरं बोलणारे खूप असतात, पण खरं बोलून खरं काम करणारी माणसं दुर्मिळ असतात. दादा हे त्यापैकी एक. निश्चितपणे या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या राजकारणामध्ये जी आज पोकळी निर्माण झालेली आहे ती भरून काढणं अशक्य बाब आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अशी काही खूप मोठी कामं केली की जी आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्याची नोंद निश्चितपणे होते आहे, झालेली आहे. आणि या थोर आत्म्याला सकाळी जी दुर्घटना झाली आणि त्यामध्ये त्यांचा दुःखद असं निधन झालं. पवार कुटुंबियावर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर ज्या शोक कळा पसरलेली आहे. मला असं वाटतंय की दिवसा सूर्य मावळला की काय असा भास या ठिकाणी होतो आहे. हा राजकारणातला तळपता सूर्य मावळलेला आहे आणि निश्चितपणे या याची जागा कोणी भरून काढू शकत नाही, असा राजकारणी होणे नाही. दादाच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशा पद्धतीचं मी माझ्या परिवाराच्या आणि सेवा संघाच्या वतीनं मी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर दिलीपरावजी देशमुख साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आदरांजली द्यायची.
आजचा दिवस महाराष्ट्राकरता खरं तर काळा दिवस म्हणावा लागेल, कारण अजितदादासारखं नेतृत्व आणि एक तडफदार नेतृत्व आज आज तुमच्या आमच्यामधून दादा गेले, हे खरं तर महाराष्ट्राकरता खूप मोठी हानी आहे. कारण दादाचा स्वभाव होता की सामान्यातला सामान्य जरी समजा कार्यकर्ता असला तर त्याला कसं उभं करायचं, त्याला कशी ताकद द्यायची, इतकं म्हणजे दूरदृष्टी असलेलं नेतृत्व ते आज आपल्यात नाहीत. म्हणून आज खरं तर त्यांच्या परिवारावर खूप मोठा दुःखाचा डोंगर आहे. मी मी परमेश्वराला एकच प्रार्थना करेल की आज त्यांच्या कुटुंबावर जे दुःखाचा डोंगर आहे त्याच्यातून त्यांना सावरण्याची शक्ती दे. ओम शांती शांती.
यानंतर माजी सभापती टी एन जी कांबळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आदरांजली व्हावी.
आज सकाळी सकाळी सर्व महाराष्ट्र सकाळच्या कामात व्यस्त असताना एक अचानक अशी बातमी येऊन धडकली की महाराष्ट्राचा धुरंधर नेता, ज्यांच्याकडे काम म्हणजे कामच होतं आणि सतत महाराष्ट्राची काळजी घेणारा नेता विमान अपघातामध्ये गंभीर जखमी झाला आहे अशी सुरुवातीला बातमी होती. वाटलं होतं की या ॲक्सिडेंटमध्ये दादा रा वाचतील, परंतु पुन्हा बातमी आली की त्या विमानात सहा असलेले माणसं सहाही गेले, त्यात दादा होते. अत्यंत दुःखदायक आणि खेदजनक बातमी, महाराष्ट्राला धक्का देणारी बातमी आहे. दादानं जेवढं बारामतीवर प्रेम केलं तेवढंच प्रेम या आपल्या मतदार अहमदपूर मतदारसंघावर केलं असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. करोडो रुपये विकासाच्या कामामध्ये अहमदपूर मतदारसंघामध्ये त्यांनी गेल्या चार पाच वर्षामध्ये पावसाचा पा पाण्याचा पाऊस पडावा तसा पैशाचा पाऊस त्या मतदारसंघामध्ये त्यांनी दिला. आणि म्हणून आपल्या मतदारसंघातच नव्हे, महाराष्ट्रामध्ये फार मोठं दुःख या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मी आमच्या अहमदपूर वकील संघाच्या वतीनं व या तमाम गोरगरिबांच्या वतीनं मी दादांना श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.
यानंतर गणेशदादा हाके यांना विनंती करतो की त्यांनी आदरांजली व्हावी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचं आज दुःखद असं विमान अपघातामध्ये निधन झालं. खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला एक धक्का देणारी अशी घटना आज आपल्या या निधनानं घडली. अजितदादा हे एक असं व्यक्तिमत्व होतं की पॉलिटिक्समधलं ज्याला आयकॉन म्हणतो आपण, एक डायनामिक लीडर, अत्यंत स्पष्ट वक्ता, हजार जबाबीपणा आणि प्रशासनावरती प्रचंड अशा पद्धतीचा वकूब असलेला नेता. मी अनेक वेळेला मी आघाडी सरकारमध्ये सुद्धा मी प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून काम करत होतो, तेव्हा दा उपमुख्यमंत्री होते. अनेक वेळेला त्यांच्याकडे जाण्याचा संबंध आला. त्यांचा कामाचा उरक जर पाहिला तर शेकडो लोक काम घेऊन यायचे. मी मुद्दाम त्यांच्या कामाची पद्धत पाहण्यासाठी तास दोन तास चाललो. कोण कुठून आला, मतदारसंघातला आहे का जिल्ह्यातला आहे का, अशी कुठलीही चौकशी नाही करता त्याचं काम काय आहे आणि ते काम कसं होईल, तात्काळ कसं होईल. दोन तीन पी ए प्रायव्हेट सेक्रेटरी बाजूला थांबलेले असायचे, येणारा प्रत्येकजण असं लाईनीनं भेटत जायचा आणि त्याचं काम होणार असेल तर पटकन त्या कलेक्टरला फोन लाव, त्याला डी वाय एस पीला फोन लाव, एस पीला फोन लाव, असे तात्काळ फोन लावून जाताना परत जो त्यांना भेटायला यायचा तो अत्यंत समाधानाने आणि आपल्या डो आनंद चेहऱ्यावरती आनंद घेऊन जायचा. असं एक प्रचंड असं एक वेगळ्या स्वरूपाचं व्यक्तिमत्व सहा वेळेला म्हणजे सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री होण्याचं भाग्य त्यांना लाभलं. सात वेळा आमदार होण्याचं भाग्य लाभलं, खासदार, एक वेळा विरोधी पक्षनेता होते ते. म्हणजे हे सर्व ज्या राजकारणामध्ये आपण म्हणतो की अनेकदा त्या पदापेक्षा काही माणसं माणसं मोठी असतात आणि ती पदाला प्रतिष्ठा करून देतात. दादा उपमुख्यमंत्री म्हटलं की आम्हाला एक तर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आणि नाहीतर अजितदादा असे दोनच उपमुख्यमंत्री आमच्या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या नंतर लक्षात राहतात. इतकं त्यांचं कर्तृत्व आणि त्या पदावरती त्यांची असलेली जी काही निष्ठा, वकू, प्रशासनातला प्रचंड अशा स्वरूपाचा दांडगा अनुभव आणि निर्णय क्षमता, म्हणजे ते अनेक वेळेला त्यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे खरं तर फार ते काही हायली क्वालिफाईड नव्हते, बारावीपर्यंत शिक्षण झालेलं होतं, पण महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून त्यांनी जे काही काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये ते महाराष्ट्राच्या लौकिकामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखं आहे. बजेटचा अभ्यास, मलाही कधी कधी आम्हाला आश्चर्य वाटायचं की या माणसानं कधी आणि कशा पद्धतीनं म्हणजे या महाराष्ट्राच्या देशाच्या अर्थकारणाचा अभ्यास केलेला असेल.
जिल्हा परिषदेच्या सदस्यापासून सुरुवात करून सतत महाराष्ट्राच्या राजकारणात जवळपास सहासष्ट वर्षाचं वय, त्याच्यातले चाळीस वर्ष सत्तेत राहून महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या जनतेची सेवा केली आणि त्यांच्यावरती अशा पद्धतीचं म्हणजे अकाली अशा निधनाचा म्हणजे वेळ आली. महाराष्ट्र अत्यंत या युती सरकारतला मध्ये या तिघांचे म्हणजे देवेंद्र असतील, दादा असतील, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र इतक्या वेगानं प्रगती करत होता. अशामध्ये एक चाक निखळून जावा आणि या महाराष्ट्राच्या या एकूण जे काही स्थिती आहे त्याच्यामध्ये कुठंतरी म्हणजे त्याला व्यत्यय यावा अशा स्वरूपाची परिस्थिती आज झालेली आहे. महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र, केवळ त्यांचं कुटुंबच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आज शोककळा, त्यांच्यावरती शोककळा पसरावी असं पसरलेलं आहे. कधी कधी अशी मोठी माणसं जेव्हा जातात तेव्हा एकूण आपल्या याच्यामध्ये परिमंडलामध्ये सुद्धा तसं वातावरण होतं. तुम्ही दिवसभर आज वातावरण जर बघितलं तर कोणाला माहीत नसलं तरी तो माणूस म्हणतो आज काहीतरी घडलेलं आहे. अशा स्वरूपाचं एक संबंध वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. खरं म्हणजे अशा जाण्यानं आपल्या महाराष्ट्राची फार मोठी अपरिमित अशा स्वरूपाची हानी झाली आहे, न भरून निघणारी हानी आहे झालेली आहे. या प्रसंगी एवढंच आपण म्हणतो की ईश्वर त्यांच्या मध्यास चिरकांती देवो, सद्गती देवो आणि महाराष्ट्र या सगळ्या दुःखातून सावरण्याचे परमेश्वराने आपल्या सगळ्यांना ताकद देवो अशी प्रार्थना करतो, थांबतो.
यानंतर आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आदरांजली घ्यायची.
आज सकाळी अजितदादा आपल्यात नाहीत, दुर्घटना घडली अशी बातमी समजल्याबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली आणि हे कुणालाच खरं वाटत नव्हतं. अजितदादाचं नावच दादा होतं. प्रत्येकाला भावासारखंही प्रेम या ठिकाणी अजितदादांना दिलं आणि वाकड्यात गेलं त्याच्यासाठी ते दादाच होते. त्यांचा स्वभाव प्रत्येकाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही, पण मला जेवढं माहिती आहे, मेना ऊनही मऊ आणि वज्रापेक्षाही कठीण अशा पद्धतीचा अजितदादाचा स्वभाव होता. दादा ज्यावेळेस मी राज्यमंत्री होतो त्यावेळेस ते माझे कॅबिनेट मंत्री होते आणि पुण्यामध्ये एक कार्यक्रम डिपार्टमेंटनं ठेवलेला होता. मग त्या कार्यक्रमामध्ये मी आणि दादा दोघंही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होतो. सकाळी मी उठलो आणि स्नान करायला गेलो. रात्री कोणतं सांगितलं की दादा उशीरला येऊन बाजूच्या रूममध्ये थांबलेत. स्नान करायला गेल्याच्या नंतर दोन वेळेस दरवाजाला खट खट असा आवाज आला. मला वाटलं उगीला दाजीच दरवाजाला काहीतरी वाजवालेत काय की. मी म्हणलो अरे कळतंय का नाही दाजी, मी आंघोळ करायलो ना. आणखीन थोडा वेळ झाला की पुन्हा खट खट खट. अरे पागल झालास का म्हणलं तू, आंघोळ झाल्याबरोबर मी बाहेर येणार आहे ना. पुन्हा थोडा वेळ थांबले की आणखीन आवाज झाला. मी म्हणलं हे पागल झाले म्हणलं मी. आणि म्हणलं आता दरवाजा फेर साबण लावलेलं, पाणी घेतलं, कपडे नव्हते अंगावर, असं बाजूला असं नेऊन दार काढून बघायला तर अजितदादा सारखं हसू लागले. त्यांना अगोदर काहीच बोलता येत नाही. मलाही आश्चर्य वाटलं. त्या दिवशी एक आश्चर्य वाटलं होतं आणि आज एक आश्चर्य वाटलं. मला वाटतं सुमठाण्यामध्ये आम्ही कार्यक्रम घेत असताना विष्णू आला आणि मला म्हणाला की असं असं झालं, मूर्खा म्हणलं दिनखानाखाली एक असं होत असतंय का, म्हणजे एक शक्यच वाटत नव्हती अशी घटना या ठिकाणी घडली. त्यावेळेस अजितदादा म्हणले एक विनायकराव कार्यक्रमाला जाईपर्यंत मी नाही असं सांगायचं नाही, कारण अधिकाऱ्याला नाहीतर मी नाही म्हणलं की अधिकारी मग थोडंसं दुर्लक्ष करतील, लोक निघून जातील आणि तुमचा कार्यक्रम होणार नाही. मी आहे असं शेवटपर्यंत सांगायचं आणि तिथं गेल्यानंतर तुम्हीच डिक्लेअर करायचं की दादा येऊ शकणार नाहीत, त्यांच्या वतीनं हे कार्यक्रम मी या ठिकाणी करतो. म्हणजे मान सन्मान देणं, कार्यकर्त्यांना मोठं करणं. काही लोकांना सुरुवातीला वाटत होतं अजित दादा म्हणजे त्यांच्यासमोर जायला घाबरायचे दादा, की बाबा काय म्हणतील की दादा. पुन्हा अशी सवय महाराष्ट्राला लागली की सगळ्या नेत्यापेक्षा अजित दादा हे रोखठोक होत आहे तर होत आहे, नाही तर तुझाही वेळ वाया घाललो आणि माझाही वेळ या ठिकाणी वाया घाललो, अशी भूमिका घेणारे नेते महाराष्ट्रात क्वचित आहेत म्हणल्यापेक्षा आता नाहीत कुणी. आणि महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यालाच नाही तर महाराष्ट्राला वचक फक्त अजितदादाची होती. त्याच्यामुळं असा एक दिलदार मनाचा नेता आज आपल्यामधून या ठिकाणी गेला आहे, ह्याचं सगळ्यांना दुःख आहे, सगळ्या पक्षाच्या लोकांना. अजितदादानं कधीच कोण कुण्या पक्षाचा आहे कधीच या ठिकाणी विचार केला नाही. एके दिवशी आता ते प्रतापराव त्यांचे कार्यकर्ते म्हणून मी म्हणलं मागं दबू लागलो कशाला, अजितदादाच्या काहीतरी फट म्हणून आपल्याला म्हणतील.
मी म्हणलं जावा तुम्ही. ते बघितले आणि म्हणले का एक विनायकराव काय झालं, आमचं काय असं आहे का, का भेटायचं नाही का? एवढा दिलदार मनाचा माणूस मला वाटते महाराष्ट्रात पुन्हा या ठिकाणी होणे नाही. आणि म्हणून आज महाराष्ट्र संपूर्ण या ठिकाणी या दुःखामध्ये, आत्ताच म्हणल्यासारखं मालकानं नुसतं पवार परिवाराला दुःख नाही तर प्रत्येक माणूस, प्रत्येक कार्यकर्ता दहा कोटी येऊन या ठिकाणी रडतोय. माझ्या कुटुंबातलाच या ठिकाणी माझा व्यक्ती गेला की काय, ही भावना पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. ते सावरण्याची परमेश्वराने या ठिकाणी शक्ती द्यावं आणि या संकटातून या महाराष्ट्राला पुढं न्यावं, एवढीच या ठिकाणी माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा दादांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करून थांबतो. ओम शांती शांती शांती.
यानंतर आपण सर्वांनी उभा टाकून आदरणीय दादांना दोन मिनिटं श्रद्धांजली अर्पण करायचे. मी एक म्हणेन, सर्वांनी शांत थांबायचे आणि ओम शांती म्हणल्याच्या नंतर विश्राममध्ये राहायचे. प्रेट सावधान, एक विश्राम. ओम शांती शांती शांती. जे कोणी आदरांजली अर्पण करायचे राहिले असतील त्यांना विनंती आहे आपण पुष्प अर्पण करून आदरणीय दादांना.